गाड्या सुटल्या सतरा सुटला या मैदानातला आणि सतरा मध्ये लढत चालवारी सतरा पळतोय सुंदर अशा गाड्या सुंदर अशा गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत चालू आहे सुंदर अशी गाडी पर्याय पळते विठ्ठल नानांची नवीन खरेदी उजूला पळतोय नाग्या आणि डाऊला पळतोय कलीडंकरांचा लक्ष्मणराव अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व विठ्ठल नानाचं सुशांत गाडी क्रमांक सतराचा निकाल सत्राचा निकाल तास क्रमांक सहा वरून धरलेली गाडी एकनिष्ठ कैलास से रणजित निंबाळकर अजित शेठ कलोडून बुध या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मार्काच्या बसलेल्या स्वतः विठ्ठललांचा अभिनंदन अशी गाडी पळाली उजवीला पळा विठ्ठल स्वर्गीय रणजितकर फलटण आणि अजित शेठ जाधव कलेडोर यांची नवीन खरेदी नागे आणि डावीला पळाला प्रितेश भाई जुगदार कलेकरांचा भारत केसरी लक्ष्मणराव अशी गाडी पळवली विकास भूतकरांनी गाडी सेमीसाठी पात्र